नमस्कार. आता छानपैकी सायलीने आणि कल्पनाने जेवण बनवलेलं असतं आणि तेवढ्यात अश्विन येतो. अश्विन म्हणतो, वा काय घमघमाट सुटला जेवणाचा. पण तेव्हा प्रिया तिथे नसते. तेव्हा प्रिया ही तिच्या रूममध्ये असते. मुद्दाम ती अंग काढून गेलेली असते, तिला जेवण बनवायचं नसतं. तोपर्यंत या दोघी इकडे सगळं जेवण तयार ठेवतात. आता लगेच अर्जुन म्हणतो, जा अश्विन फ्रेश होऊन ये, तुझं औक्षण करायचं आहे. आता अश्विन फ्रेश होऊन येतो आणि आता सर्वजण बसलेले असतात. आता कल्पना अश्विनचं औक्षण करते, नंतर प्रिया करते. औक्षण झाल्यावर सर्वजण केक कापतात. केक कापून झाल्यावर आता सर्वजण जेवायला बसतात. अश्विन म्हणतो, बाप रे एवढे पदार्थ, ते सुद्धा माझ्या आवडीचे. तेव्हा लगेच पूर्णाआजी म्हणते, हो हो बस जेवायला. तेव्हा प्रिया म्हणते, करणार नाही का अश्विन मी तुझ्यासाठी? आज तुझा बड्डे आहे, आज स्पेशल दिवस आहे, हे खास तुझ्यासाठी मी सगळं केलं आहे. ते ऐकून कल्पना, सायली, अर्जुन, प्रताप, पूर्णाआजी एकमेकांकडे बघत राहतात. तेव्हा पूर्णाआजी लगेच म्हणते, तन्वी खोटं बोलू नकोस, तू यातला एकही पदार्थ केलेला नाहीये. हे सगळे पदार्थ आहेत ना, हे कल्पना आणि या मुलीने मिळून केले आहेत. आता अश्विनला प्रियाचा राग येतो, कारण प्रिया खोटं बोललेली असते. कल्पना म्हणते, हो ना तन्वी, अगं किती खोटं बोलतेस तू, तू एकसुद्धा पदार्थ केला नाहीस. तुला किचनमध्ये पाठवलं तर लगेच फोन आला तुला तुझ्या मैत्रिणीचा, असं सांगून निघून गेलीस, मग मी आणि हिनेच बनवलं. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हो अगं किती अजून खोटं बोलणार आहेस, खोटं बोलण्यात मास्टरकी गेली आहेस की काय? प्रताप म्हणतो, नाहीतर काय, अगं आता तरी खरं बोल. आता सर्वजण अश्विनला सांगतात की हे जेवण तन्वीने नाही तर सायली आणि कल्पनाने बनवलं आहे. आता अश्विनला प्रियाचा खूपच राग येतो. तो म्हणतो, काय हे तन्वी, तू आजसुद्धा खोटं बोललीस माझ्याशी, माझ्या बड्डेच्या दिवशी, का का अशी वागतेस तू, का असं करतेस? आता प्रियाला पूर्णा आजीचा राग येतो. प्रिया पूर्णा आजीवर धावून जाते आणि म्हणते, काय गरज होती तुम्हाला तोंड उचकडायची, शांत बसायचं ना, माहीत आहे ना मला जेवण येत नाही, पण मी सांगितलं मी बनवलं तर काय प्रॉब्लेम होतं? त्या जेवणाची चव कमी होते की जेवणाची क्वांटिटी कमी होते? बोलायचं ना हो तन्वीने बनवलं म्हणून. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं असं कसं खोटं बोलायचं आम्ही, तू खोटं बोलतेस आणि आम्हाला पण खोटं बोलायला लावतेस. आता प्रतापला राग येतो. प्रताप येऊन प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, खबरदार हा प्रिया, तू माझ्या आईला चढवून आवाज चढवून बोललीस तर, आणि तिच्यावर आवाज पण चढवायचा नाही आणि तिच्यावर असं धावून पण यायचं नाही. या घरामध्ये सगळ्यात मोठी आहे ती, तिच्याशी कसं वागायचं हे पण तुला कळत नाही. आणि आई तुझंच चुकतं, तू ना तिला खूप एकदम डोक्यावर बसून घेतली आहेस, त्याचाच तिने फायदा घेतला आहे. तू आणि कल्पना दोघीही तिचं खूप लाड करता, अति लाड आहेत ना, म्हणून ती आता अशी वागते आहे, खोटं बोलते सर्रस. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो डॅडा मला तुमचं म्हणणं पटतंय, तेव्हा लगेच सायली अर्जुनकडे रागाने बघते की तुम्ही बोलू नका, तुम्ही कशाला बोलताय, उगाच भांडणं नको, आज अश्विन भाऊजींचा बड्डे आहे ना. तेव्हा लगेच आता अश्विन म्हणतो नकोय मला जेवायला. तेव्हा कल्पना म्हणते असं करू नकोस बाळा, खास तुझ्यासाठी आम्ही बनवलं आहे, ती खोटं बोलली म्हणून काय आलं, तुझा बड्डे असा तू नाराज होऊन घालवू नकोस, ये बघू तू जेवायला. तेव्हा अर्जुन म्हणतो हो ना, चल ये पटकन. आणि अर्जुन खेचून त्याला डायनिंग टेबलवर बसवतो आणि त्याला पहिला घास भरवतो. तेव्हा आता सर्वजण आनंदाने जेवतात, पण प्रियाला कोणीच विचारत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.